ब्लॉगिंग केलं की नाही सुरू किंवा काय? म्हटलं अरे आज जरा असं वाटतंय की बघू. नाही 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 कर कर म्हणे आज ब्लॉगिंग. कशी दिसतीये ते
सेवा.
की अमृता, तुझं ब्लॉगचं वगैरे कसं सुरू आहे आणि काय? म्हटलं ऑलरेडी सुरू झालेलं आहे आजचं तर. Happy birthday to you in advance.
Happy birthday to you in advance.
Happy birthday. Hi. So मी आज अशी जी हाफ कंगना आणि हाफ कोण म्हणता येईल का, स्ट्रेट केस किंवा काय, सगळ्यात जणी म्हणजे आपण समजा असं म्हणू, हाफ अमृता म्हणू, हा हाफ कंगना आणि हाफ अमृता मी आता दिसते.
हो, सगळ्याच जणी. येस, अमृता म्हणूया. एक्झॅक्टली.
याचं कारण असं की आज मी एक फोटोशूट प्लॅन केलेला आहे आणि माझ्यासोबत आहे माझी लाडकी नेहमीची makeup artist, hair artist Swati. Hi. So एक बुनाई नावाची ब्रँड आहे आणि मी त्यांचं नाव घेते ब्रँडचं, म्हणजे काय आमचं प्रोफेशनल गॅटमॅट आहे असं काही <laughs> नाहीये. खरं तर हे एकमेका सहाय्य करू अशा टाईपचं हे कोलॅबरेशन आहे, त्यामुळे मग म्हटलं करूया. सो बुनाईचे मी आज काही आउटफिट्स घालणार आहे, तीन आहेत टोटल. त्यातली एक जी आहे तर ती अशी रेडी टू वेअर साडी आहे, छान आहे, इंटरेस्टिंग आहे. आणि मग उरलेले जे दोन लुक्स आहेत त्याच्याविषयी पण तुम्हाला कळेलच हळूहळू, मी आता सगळंच एकदम सांगत नाही, नाही तर मग मजा काय. तर असं ते सगळं आहे. माझ्यासोबत संक्रांतीला, त्याच्यानंतर गुढीपाडव्याला स्वाती होती, आमचा फोटोग्राफर जो आज सुद्धा आहे संकेत देशपांडे तो होता, आणि एक नवीन व्हिडिओग्राफर आज ऍड झालेला आहे आशिष गुळवे. तर अशी आमची आज एक छोटेखानी टीम आहे आणि आम्ही एक लुक जो आहे साडीतला तर तो माझ्या घराच्या जवळच करणार आहोत शूट, आणि उरलेले दोन लुक्स त्याच्या थीम वाईज आम्हाला असं वाटलं की एखाद्या कॅफेमध्ये करूया. ते कॅफे कसं आहे ते पण इंटरेस्टिंग आहे. त्या त्याची थीम जी आहे त्या कॅफेची ती अशी आहे की ते टू डी आहे. आता टू डी म्हणजे काय नक्की असणार आहे तिथे ते मी सुद्धा पहिल्यांदाच जाणार आहे, पण ओव्हरऑल हे सगळं आम्ही ऐकलेलं आहे की ते एक टू डी कॅफे आहे. तर तिथे गेल्यानंतर कळेलच, सगळी क्लॅरिटी येईल. सो बघूया कसं होतंय overall shoot. I am very excited. आणि आम्ही सगळ्यात जास्त आज मिस करतोय ते म्हणजे आपल्या प्रसादला, <laughs> कारण संक्रांत, गुढीपाडवा दोन्ही वेळेस तो आमच्या या शूटमध्ये होता आणि त्याला जर का सुट्टी मिळाली असती ना तर I am very sure की तो साताऱ्याहून धावत इकडे आला असता.
प्रसादला होता.
खरं तर त्याची आज तब्येत जरा नरम गरम आहे, पण आला असता तो डेफिनेटली सुपरविजन करायला किंवा मग डिरेक्शन करायला की you know कसं चाललंय शूट, मग तू ये इकडनं घे तिकडनं घे, असं कर तसं कर वगैरे असं खूप त्याने सांगितलं असतं. प्रसादचं सध्याचं मी नाव ठेवलेलं आहे प्रेमाने, त्याला मी धुमाकूळ म्हणते. <laughs> हो, धुमाकूळ.
धुमाकूळ.
तो घरी आला किंवा मला कुठेही भेटला की तो काय करेल हे काही सांगता नाही येत आणि त्याच्यामधली एनर्जी कशी फसफसत असते लिटरली.
हो, थालीपीठ बनवताना पाहिलं मी त्या दिवशी.
सो तो कायम असा खूप एन्थू असतो इन अ गुड वे आणि त्यामुळे आज आम्ही त्याला खूप मिस करणार आहोत.
येस,
मला माहिती आहे की हा व्हिडिओ तो जेव्हा बघेल तेव्हा त्याला खूप आनंद होईल हे ऐकून, म्हणून मग मी जरा अजून <laughs> जास्त हायलाईट करते. नाही पण खरोखर अर्थातच होणार आहे you know. त्यामुळे मी आजचा व्लॉग करावा की नाही याच्या जरा द्विधा मनस्थितीत होते, पण मगाशी त्याचा व्हिडिओ कॉल आला आणि तो मला म्हणाला मग व्लॉगिंग केलं की नाही सुरू किंवा काय. म्हटलं अरे आज जरा असं वाटतंय की बघू. नाही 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 कर कर म्हणे आज व्लॉगिंग. म्हणून मग मी आज आता हा व्लॉगिंगचा घाट घातलेला आहे. मी स्वतः त्यात इन्व्हॉल्व असल्यामुळे मी किती अगदी शूट करू शकणार आहे किंवा कसं होणार आहे माहिती नाही, त्यामुळे ही जबाबदारी <laughs> स्वातीवरती आहे की behind the scenes काहीतरी मजा मजा.
आहे आहे आहे. I will try definitely.
कारण लास्ट टाइम स्वातीनेच एकदा आमच्या गुढीपाडव्याच्या शूटचं, नाही नाही हा गुढीपाडव्याचं तिने एक शूट केलं होतं की प्रसाद माझा मेकअप सुरू असताना प्रसाद मला कसं एंटरटेन करत होता.
Sankranti, संक्रांतीचं पण आणि अच्छा हा ते गुढीपाडव्याचं अमेझिंग होतं This video. हा, फॉर the discussion.
कसं कसं करणार तो
आणि मग फायनली आम्ही काय करणार, कसं करणार,
आता मी थोडी स्क्रिप्ट सगळे डिपार्टमेंट तुझ्याकडे आहे ना.
कसं करायचं आता? You direct.
spoof असं करू शकतो की मी याला झेलू शकते, मी तुला झेलते.
असं उगाच, हा
साडी नाही जमेल तुला करायला? साडी हे ते
असं उगाच असं हाय स्पीड मध्ये अशी पडते वगैरे असं सांग ना. नऊवारी नाही जी कुठली
नाही थांब, आपण आता आधी हे ठरवून घेऊया त्याची की काय म्हणणं आहे आपलं, काय म्हणणं आहे ते ठरवून घेऊया, म्हणजे मग आपल्याला क्षण ते काढता येतील स्पूफ करायचे.
तुला म्हणजे ऍक्च्युली तुला बघून नाही होणार म्हणा.
काय?
नाही, हिला बघून दात शिवशिवतात माहितीये का?
अरे that is not because she is Swati, that is because I am your wife.
नाही तसं नाही आहे, असं तू नसली असती तरी तुला बघून दात
कुणाला कुणाला होऊ शकतं, कुणाकडे बघून.
म्हणजे फक्त मला तू असं बाळ सारखं वाटतंय यार, मी काय करू?
I get that a lot. तिने आता कसं कसं ते व्हॉल्यूम वगैरे पावडर टाकून हे केलं आणि तू ते फ्लॅट करतोय प्रेमापोटी.
हे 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 म्हणलं, हे वेगळं झालं.
ते तिने काढलेत खास. हलू नको.
हवा भरते.
हो का?
हे बघ ना, ही नुसती हवाच आहे.
हा मेकअपच आहे का?
हे it's very thin makeup ना, तिची स्किन सेवा नाही.
Wow,
अहो. <laughs> ए आणि ऐक ना, तू एवढ्या त्या सा- साड्यांच्या निऱ्या वगैरे इतक्या छान केलंय, तू खरंच मदत करतो तिला की फक्त व्हिडिओ पुरतं?
तिच्या पायातच असतो मी, ते तिथून मागून पदर असा.
माझ्या पायाशीच लोळण घालत असतो तो.
शी, हे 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 अगदी हे जरा जास्त टिपिकल झालं.
हे जरा जास्त आहे, हे जरा जास्त नाही करतो तो,
हो हो हो, असं नाही, असं नाही.
नाही पण तिचा.
पण तो कपड्यांच्या घड्या खूप छान करतो, खरंच खूप छान करतो.
वा, जी काय सकाळपासून मदत करणं चाललंय.
त्यामुळे त्याच्या हातात ती कला आहे. आता पहिला लुक मला वाटतं ही तुम्हाला जेवढी हिंट मिळाली तेवढं खूप आहे. आता अजून फार रिव्हील नको करायला.
येस,
ओव्हरऑल तयार झाल्यानंतर मगच तुम्हाला कळेल की मी कशी दिसतीये ते. <laughs> सो अशा रीतीने माझा मेकअप रेडी आहे आणि स्वातीने नेहमीप्रमाणे खूप सुंदर मेकअप केलेला आहे. आणि आपल्याकडे आपले आजचे फोटोग्राफर जी
हॅलो.
<laughs> संकेत देशपांडे आलेला आहे आणि तुम्हाला विचारतच होता की अमृता तुझं हे ब्लॉगचं वगैरे कसं सुरू आहे आणि काय. म्हटलं ऑलरेडी सुरू झालेलं आहे आजचं तर, आणि त्यात तू सुद्धा असणार आहेस, त्यामुळे आता फक्त चेंज करायचं बाकी आहे की मग लगेच आपण सुरुवात करू.
Let's go.
आणि आशिष पण येईलच आता, त्यामुळे लगेच सुरुवात करू.
येईलच.
सो भेटू. सो अशा रीतीने आमचा फर्स्ट लुक डन झालेला आहे. आम्ही लंच केला, पटापट पटापट रोल्स खाल्ले आणि आता दुसऱ्या लुकच्या तयारीला लागलोय आणि तो बाहेर आहे, त्यामुळे इथून आम्ही एका कॅफेमध्ये जाणार आहोत पटकन तयार होऊन आणि चेंज करून. सो भेटू.
सो सो अशा रीतीने माझं आजचं फोटोशूट हे सुफळ सं संपूर्ण झालेलं आहे. आणि आता आम्ही जस्ट पेटपूजा केली,
नाही नाही, माझ्यासोबत आलं. कोण म्हटलं बस नाही आवडत? जाताना मध्ये चिकन घेऊन जाणार ना.
मजा आली एकंदरीत, कारण की हे हे जे जसं मी म्हटलं तसं हे Cafe सुद्धा खूप सुंदर आहे, छान आहे सगळं एकंदरीत.
मार्बलमध्ये ग्लो शॉट दाखवतो त्याचा एरियल शॉट.
मी बरे एक्सप्रेशन दिले का?
हा, ठीक दिलंय, म्हणजे you can do better.
अरे इथल्या इथे फोटोशॉप करीन तुला.
हो, मी आधीच प्लेट क्लिअर केली, समोर कॅमेरा येणार होता.
इंट्रोड्युसिंग. अरे आशिषचा पण शूट घेतला का काही? नाही ना?
नाही, इंट्रो नाही, नाही,
आहे मग म्हणजे
बीटीएस.
इंट्रो नाही आहे.
नाही, काहीच नाही.
नाही, इंट्रो नाही घेतला.
सो पुन्हा एकदा <laughs> welcome Ashish.
नमस्कार.
आज आजचं व्हिडिओग्राफीचं शूट.
एकता तो तो एकता कपूर होता.
हा, झूप झूप
झुप.
<laughs>
खास एंट्री आशिषला, कारण आम्ही याची सुरुवात अशी सकाळी केली होती की असं असं आपण आज फोटोशूट करतोय वगैरे माझ्या ब्लॉगसाठी. तर नेमकं तू आलास आणि आपण लगेच कामाला लागलो.
लेट आलो.
तर कसं झालं आशिष फोटोशूट?
मस्त मजा आली, एक नंबर. खरंच म्हणजे रोजपेक्षा मी खूप जास्त जोशमध्ये होतो आज.
अरे जरा खरं वाटेल असं बोल.
अरे सिरियसली, मी बोललो नाही, दोन वेळेस बोललो खरंच.
हो,
खरंच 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 खूप मजा आली.
तो खरंच बोलतोय, त्याला बोलता येत नाही ही गोष्ट वेगळी.
सुंदर सुंदर शॉर्ट्स मिळाले, खरंच मजा आली.
नाईस. फक्त अजून एक गोष्ट बाकी आहे. आजच्या या फोटोशूटच्या शेवटाकडे आलेलो आहे आपण. तर एक गोष्ट जी आहे ती सरप्राईज आहे. मला असं वाटतं ती सगळ्यांनाच असेल, तिघांना सुद्धा असेल, आणि एका मुलीला तर अजून खूप जास्त सरप्राईज आहे ती. तर वळूया आपण त्या सरप्राईजकडे. सो उद्या आहे स्वातीचा बर्थडे आणि त्यामुळे आता उद्या आमची अगदी भेट नाही होणार, कारण की ती तिच्या फॅमिली सोबत असेल आणि आम्ही असे फोटोशूट टू फोटोशूट भेटतोय जास्त, तर म्हणून आजच सेलिब्रेट करतोय.
Photoshoot to photoshoot. Thank you so much. Thank you. Amazing surprise.
Happy birthday to you in advance.
Happy birthday to you in advance.
Happy birthday dear Swati, happy birthday to you. नाही नाही तुला आधी. मग कसे वाटले तुम्हाला माझे हे तिन्ही लुक्स? तुमचा आवडता लुक कुठला होता ते मला जरूर सांगा. आणि बाकी भेटूच.